माघाची थंडी माघाची थंडीची धुंदी थंडीची, माघाची थंडी माघाची थंडीची धुंदी थंडीची, थंडीचा फुललाय काटा, थंडीचा फुललाय काटा.
गेल्या काही दिवसापासून सोलापूरच्या तापमानामध्ये वारंवार घट होताना दिसून येत आहे आणि या कमी झालेल्या तापमानामुळे सोलापूरमध्ये मागील काही दिवसापासून थंडीही जाणवत आहे. या जाणवणाऱ्या थंडीचा बचाव करण्यासाठी सोलापूरकरांनी पार्क चौक येथे असणाऱ्या तिब्बती मार्केटला उबदार कपडे खरेदी करण्यासाठी गर्दी केल्याचं पाहावयास मिळत आहे. यामध्ये स्वेटर, मफलर, कानटोपी तसेच इतर उबदार कपडे घेण्यासाठी झुंबड होताना दिसून येत आहे. सध्या उबदार कपडे हे तीनशे रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंत मिळत असल्याचं व्यापाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. हा थंडीचा कडाका वाढल्यानंतर पार्क चौक येथील तिबेटवरून आलेल्या व्यापाऱ्यांनी आपली उबदार कपड्याची दुकाने थाटल्याचं पाहावयास मिळत आहे व ग्राहकांचीही मोठी गर्दी या ठिकाणी पाहावयास मिळत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.